आपण पाहत आहे जेबी टीव्ही न्यूज आमची ओळख बँकिंग विमा पोस्टल खानकाम बांधकाम आणि अशाच इतर अनेक क्षेत्रातील जवळपास देशातील कोटी कामगार आज होणाऱ्या भारत बंद मध्ये सहभागी होणार आहेत देशातील दहा प्रमुख कामगार संघटनांनी एक दिवसाच्या भारत बंदची हाक दिली आहे या बंदला धुळ्यात ऑल इंडिया पोस्टल एम्प्लॉईज युनियन या बंद मध्ये सहभागी झालाय केंद्र सरकारच्या कामगार विरोधी शेतकरी विरोधी आणि देशविरोधी कॉर्पोरेट केंद्रित धोरणांना विरोध करण्यासाठी संपूर्ण देशभर हे आंदोलन केलं जात आहे विशेष म्हणजे केवळ उद्योगपतींच्या फायद्यासाठी आखली जात असून त्यामुळे कामगार शेतकऱ्यांचे मोठं नुकसान होत असल्याचा आरोप कामगार संघटनांनी केला आहे आज नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आज एक दिवशी संप आम्ही पोस्टल कर्मचाऱ्यांनी पुकारलेला आहे तो का पुकारलेला आहे तर आमच्या रास्त मागण्या आम्ही शासनापुढे ठेवलेल्या आहेत पंधरा दिवसापूर्वी शासनाला आम्ही आमच्या संघटनेने जे सीने नोटीस दिलेली होती कारण त्यानुसार आम्ही योग्य वेळेस संपाल उतरलेला होता आणि शासनाला शासनापुढे आम्ही एकच मागण्या केलेलं आहे की जे काही शासनाचे आडमोठे धोरण आहे ते थांबलं पाहिजे कर्मचाऱ्यांची जी पिरवणूक आहे ती थांबली पाहिजे डी एस कर्मचारी यांना ओजून मापून तीन चार घंट्याचं पेमेंट दिलं जातं त्यांना सतत आठ घंटे ड्युटी देण्यात यावी व आठ घंट्याचा मोबदला व शासनाच्या कर्मचाऱ्यांसारखा मोबदला त्यांना दिला पाहिजे तसेच ग्रुप डी व पोस्टमन कॅडरचं जे काही अतिशय म्हणजे त्यांच्यावर अन्यायकारक गोष्टी चालले आहे कारण बाबतीमध्ये आठव्या वेतन आयोगमध्ये जी डी एस कर्मचाऱ्यांना सामावलं गेलं पाहिजे यासाठी जे सी ए स्थापन करून आम्ही आज एक दिवसाचा संप पुकारलेला आहे आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा